आज उमरत खालसा येथील महिलांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून दारूबंदीची मागणी केली आहे. त्यांच्या गाव परिसरात अवैधरित्या दारू विक्री होत असल्यामुळे त्यांनी आज पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. यावेळी त्यांनी अपर पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन देऊन याबाबत तक्रार केली आहे. नेमकं काय म्हणाले आहेत संतप्त महिला, पाहूया.
काय सांगाल, काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे, आम्ही आलो उमरत खालसाहून, उमरत खालसाहून आलो, फाटा 1 किलोमीटर आहे. पिणारे पेतेत पण चांगल्या लोकांना त्रास देते, त्याच्यामुळे आम्ही दारूबंदी करायला आलो. ही दारूबंदी व्हावा, साहेबाला निवेदन दिलंय की गोरगरिबाचे लेकर बेसमाड फॅसमाड पेते ते बंद करावा.
काय म्हणले साहेब?
साहेब म्हणले बघू, वारंवार म्हणले त्यांच्यावर करू तक्रारी, राऊंड मारू म्हणले सारखा.
या आधी देखील कारवाई झाल्या होत्या.
हा.
काय झालं?
त्यावेळेस दोन वेळेस तीन वेळेस बंद झाली आणि पुन्हा नंतर सुरू झाली.
काय
की आमच्या आमच्या 1 किलोमीटर आमचा फाटा आहे, तिथं 7 धाबे आहेत. जर वाला जर प्यायचं पाणी आणायला गेले तर येता येता दारू पिऊन येतात, म्हणून त्या कंटाळा त्रासलोत आणि आम्ही 30-35 महिला साहेबाला निवेदन द्यायला आलोत आणि साहेबा म्हणले ह्याच्यावर आम्ही जास्ती दखल घेऊ आणि ह्याच्यावर ठोकते निर्णय घेऊ, कारवाई करू.
कोणतं गाव आहे आपलं?
आमचं गाव उमरत खालसा, अंतवन पिंपरीच्या तिथं सिद्धिविनायक पेट्रोलच्या जवळच आमचं गाव आहे.
किती हॉटेल आहेत जवळपास?
आणि जवळपास 7 हॉटेल आहेत.
काय सांगाल, सगळ्या महिला आलेल्या आहेत, नेमकं काय मागणी आहे?
उमरत खालसा गाव आहे आमचं, पिंपळनेर रोडला, इथं बीडपासून 8 किलोमीटर गाव आहे आमचं. साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो की आमच्या गावची जी दारूबंदी आहे ती पूर्णपणे बंद व्हावी, ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण आमच्या गावातली जी तरुण पिढी आहे ती पूर्णपणे व्यसनाला अधीन गेलेली आहे, त्यासाठी आम्हाला हे निवेदन देणं गरजेचं होतं. ह्याच्या अगोदर पण वारंवार आम्ही निवेदन दिलेले आहेत. तात्पुरती दारू विक्रीची बंद होती 15-20 दिवस, परत अजून दारू चालू होती. तसंच आम्ही परत अजून ही तिसरी वेळ आमची निवेदन द्यायची. आमची हीच मागणी की पूर्णपणे दारू विक्री आमच्या गावातली बंद व्हावी, त्यासाठी आम्ही एवढ्या महिला घेऊन आज इथं आलेलो आहोत.